खूप खूप शुभेच्छा देतो. बाबासाहेबांनी आता स्वतःच्या हाताने लिहून ठेवलेलं जे संविधान आहे, त्यातून दिलेले जे आपल्याला अधिकार आहेत, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य, त्याच कारणाने आपण चांगलं शिक्षण घेऊ शकतो. या समाजामध्ये सर्वांना जो एकमताचा अधिकार मिळालेला आहे तो संविधानाने दिलेला आहे आणि त्याच कारणाने माझ्यासारखा तरुण विधिमंडळामध्ये आमदार म्हणून निवडून गेलेला आहे. हे सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. या ठिकाणी सर्व वडीलधारी मंडळी आहेत. तुम्हा सर्वांना माझी विनंती असेल की आपल्या पुढच्या पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, संस्कार देण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांवरती आहे. ती चांगल्या पद्धतीने आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, लाल सलाम. घोषणा देऊया आपण. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज येत नाही, आवाज येत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. 14 एप्रिल. आवाज येत नाही. 14 एप्रिल. जय भीम.